एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हे प्रगटीकरण पथकात येईल पोलीस कॉन्स्टेबल भांदवी आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघे यांना एक गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली कि कोंडाल शाळेजवळ चा मोकळ्या मैदानात आ, एक इसब नंबर प्लेट नसलेली चोरीची मोटरसायकल विकण्यासाठी येणार आहे त्यावर मग आम्ही सापडा लावला डीबीतील आमचे सगळे लोक बीतील पोलीस हेड कॉन्स्टेबल राकेश पाटील पोलीस हेड कॉन्स्टेबल एकनाथ उबाळे पोलीस हेड कॉन्स्टेबल दीपक डोके पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन बांगे पोलीस नाईक मंगेश गायकवाड पोलीस कॉन्स्टेबल अमरसिद्ध निंबाळ पोलीस कॉन्स्टेबल शैलेश स्वामी पोलीस कॉन्स्टेबल अमोल यादव पोलीस कॉन्स्टेबल काशीनाथ वाघे दीपक नारायणकर सुशिंगवाले सुहास अर्जुन शंकर याळगी देवीदास कदम आणि तुकूवाले यांनी सापळा लावला आणि सापळा लावल्यावर त्या इसमाला बातमीनुसार बघितल्या असता म्हणजे मिळा तो तिथं आला मोटरसायकलसह त्या मोटरसायकलला नंबर प्लेट नव्हती आणि तो असा कवरा झाला झाला इकडे तिकडे बघत होता की कोणी त्याला बघतंय का किंवा ट्रेस होतोय का पण त्याला त्यांनी पकडलं आणि विचारलं पण त्याला ती माहिती देता आली नाही नीट ती मोटरसायकल कोणाची आहे त्याचे कागदपत्र कुठं आहेत किंवा नंबर प्लेट का लावली नाही असे त्यांनी प्रश्न विचारले त्याच्यानंतर मग त्याला पोलीस स्टेशनला आणलं मोटरसायकलसह से हो। आणि इंट्रोगेट केलं त्याच्याकडे त्याला तपासले असता त्याने त्याचा जो एक मित्र आहे दुसरा म्हणजे जो ज्याला पकडलं होता त्याचं नाव अनिल दत्तात्रेय राडम तो नवीन वेडी घरकुल कुमारी इकडे राहतो तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि आमच्याकडे पाहिजे असलेला आरोपी आहे तो त्याचबरोबर त्याने राहुल यल्लप्पा पुरूर राणा नवीर विडी घरकुल हा पण रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे याचं नाव सांगितलं त्याने सांगितलं की आम्ही दोघांनी मिळून सात आठ मोटरसायकली चोरल्या आहेत आणि चोरून विकण्याचा प्रयत्न केला आहे कुणाकुणाला दिला आहेत तर त्याची माहिती घेतली आम्ही आणि मग या मोटरसायकली उरलेल्या सहा मोटरसायकली मिळालेल्या आहेत अजून दोन मोटरसायकलींची माहिती आपल्याला आहे त्या पण आपण रिकवर करत आहोत एक आरोपी जो अनिल राडम आहे तो आम्ही ताब्यात घेतला आणि त्याच्यानुसार तपास केलेला आहे यात दोन आय डी सी पोलीस स्टेशनचे आहेत दोन जो जो जेल जेलरोड पोलीस स्टेशनचे आहेत एक वळसण पोलीस स्टेशनची आहे आणि एक गुलबर्गा गुलबर्गा पोलीस स्टेशनचे आहे आणि वाडी पोलीस स्टेशनची आहे गुलबर्गा तालुक्यातल्या पण त्याचा अजून व्यवस्थित अभिलेख आम्हाला मिळालेला नाही लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका